आज आपण एकही थेंब तेलाचा न लावता एकदम मस्त खुसखुशीत आणि चौपट फुगणारे साबुदाणा टमाट्याचे पापड कसे बनवायचे हे पाहणार आहेत. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पापड बनवण्यासाठी इथं मी 2 कप साबुदाणा घेतलेला आहे आणि साबुदाणा भरून घेताना पूर्णपणे वरपर्यंत कप भरायचा नाही, कपाच्या बरोबरीतच असा कप भरून घ्यायचा, म्हणजे पाण्याचा अंदाज चुकत नाही. कप नसेल तर एखाद्या वाटीने तुम्ही साबुदाणा मोजून घ्या, पण मोजूनच घ्या, म्हणजे त्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायला अंदाज येतो. तर आता घेतलेला साबुदाणा 2 वेळा चांगला धुवून घ्यायचा आणि परत त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. ज्या कपाने साबुदाणा मोजून घेतलाय त्याच कपाने अर्धा कप पाणी घालायचं. 2 कप साबुदाणा असेल तर अर्धा कप पाणी घालायचं किंवा साबुदाणा पूर्ण पाण्यात बुडून थोडंसं पाणी वर येईल इतपत पाणी घालायचं, म्हणजे छान मोकळा सुटसुटीत साबुदाणा भिजतो. आणि झाकण ठेवून रात्रभर साबुदाणा भिजवून घ्यायचा. तर हे पहा, मी झाकण ठेवून रात्रभर साबुदाणा भिजवून घेतलेला आहे आणि किती मस्त साबुदाणा भिजलाय पहा, मस्त सुटसुटीत भिजलेला आहे. तर आता लगेच सगळा साबुदाणा असा हाताने मोकळा करायचा आणि जरा वेळासाठी आपण हे बाजूला ठेवूया. आणि त्याच्यात घालण्यासाठी मी इथं असे मध्यम साईजचे 5 टमाटे घेतलेले आहेत. अर्धा किलो टमाटे इथे. टमाटर तुम्ही थोडंसं कमी घातलं तरी सुद्धा चालेल किंवा तुमच्या आवडीप्रमाणे घाला. आणि लगेच आता हे टमाटे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी मी इथं मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि लगेच त्याच्यामध्ये अशा मोठ्याल्या फोडी कापून घेऊया. जास्त बारीक कापायची गरज नाही, अशा मोठ्या मोठ्या फोडी कापून घ्यायच्या. तर हे पहा, इथं मी 2-3 टमाटे कापून घेतलेले आहेत आणि आता पाणी न घालता आपल्याला हे बारीक करून घ्यायचंय. तर हे पहा, मी पाणी न घालता मिक्सरला छान असे टमाटे बारीक करून घेतलेले आहेत. तर लगेच आता हे मिश्रण आपण एखाद्या चाळणीत ओतून घेऊया. तर इथं मी पुरण वाटायची अशी चाळण घेतलेली आहे आणि सगळं मिश्रण त्याच्यामध्ये काढून घेऊया. तर राहिलेले टमाटे सुद्धा मी मिक्सरला छान असे बारीक करून घेतले आहेत. आणि लगेच आता एखाद्या पळीने किंवा चमच्याने असं हलवून सगळं मिश्रण गाळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जर काही टमाट्याच्या फोडी किंवा बी राहिलेलं असतं ते वरती राहतं. तर हे पहा, मी सगळी टमाट्याची पेस्ट अशी गाळून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये जी काही बी किंवा छोट्या छोट्या टमाट्याच्या फोडी राहिलेल्या त्या सगळ्या वरती राहिलेल्या आहे. तर आपण हे बाजूला ठेवून देऊया. आणि मस्त अशी टमाट्याची पेस्ट आपली तयार झालेली आहे. तर लगेच आपल्याला आता ही टमाट्याची पेस्ट मोजून घ्यायची. तर ज्या कपाने साबुदाणा मोजून घेतलेला आहे त्याच कपाने मोजून घ्यायची. आणि ज्या भांड्यात तुम्हाला साबुदाणा शिजवायचा आहे लगेच त्याच्यामध्ये काढून घ्यायची. तर इथं मी पातेल्यामध्ये टमाट्याची पेस्ट काढून घेते. तर पहा, 2 कप आणि थोडीशी पेस्ट भरलेली आहे.
तर लगेच आता ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. तर आपल्याला सुरुवातीला ह्याच्यामध्ये 4 कप पाणी घालायचं आहे आणि बाजूला 2 कप पाणी गरम करून ठेवायचं, म्हणजे लागलं की पटकन आपल्याला त्याच्यामध्ये घालता येतं. तर हे पहा, मी त्याच्यामध्ये 4 कप पाणी घातलेले. सगळं चांगलं एकत्र करून घ्यायचं आणि लगेच पातेलं गॅसवर ठेवायचं. तर हे पहा, मी पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. सुरुवातीला फुल गॅस ठेवायचा आणि असं अधूनमधून त्याला हलवीत राहायचं. आपण जर फक्त पाणी गरम करायला ठेवलं तर त्याला अधूनमधून हलवायची गरज नाही, पण ह्याच्यामध्ये टमाट्याची पेस्ट आहे त्याच्यामुळे असं अधूनमधून हलवीत राहायचं आणि छान अशी ह्याला उकळी आणून घ्यायची. तर हे पहा, पाण्याला चांगली अशी उकळी आलेली आहे. तर लगेच त्याच्यामध्ये भिजवून ठेवलेला साबुदाणा घालायचा. आणि सुरुवातीला 2-3 मिनिटं एकसारखं ह्याला हलवीत राहायचं, म्हणजे पातेल्याच्या बुडाला साबुदाणा चिटकत नाही. आणि परत आता ह्याला चांगली उकळी येऊ द्यायची. आपण त्याच्यामध्ये साबुदाणा घातला की पाणी थोडंसं गार होतं, तर परत त्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आणि अधूनमधून सारखं त्याला हलवीत राहायचं, म्हणजे पातेल्याच्या बुडाला साबुदाणा चिटकणार नाही. तर हे पहा, पाण्यात साबुदाणा घातलेलं 3 ते 4 मिनिटं झालेले आहे आणि परत त्याला आता चांगली अशी उकळी आलेली आहे. एक वेळा चमच्याने सगळं चांगलं एकत्र करून घ्यायचं आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं साबुदाणा शिजवून घ्यायचा आणि मध्ये 5-5 मिनिटांनी झाकण काढून पाहायचं. झाकण काढून सगळं चांगलं असं एकत्र करायचं आणि परत झाकण ठेवायचं. तर हे पहा, मी 5 मिनिटं त्याच्यावरती झाकण ठेवलेलं. तर आता एक वेळा मी झाकण काढून पाहते. झाकण काढून अगोदर सगळं चांगलं पळीने एकत्र करून घ्यायचं. तर मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटते, तर त्याच्यामध्ये मी अर्धा कप पाणी घालते आणि पाणी घालताना गरम पाणी घालायचं, गार पाणी घालायचं नाही. तर हे पहा, मी अर्धा कप त्याच्यामध्ये पाणी घातलेले. पाणी घालून सगळं चांगलं एकत्र करून घ्यायचं आणि परत त्याच्यावरती 10 मिनिटं झाकण ठेवायचं. तर हे पहा, मी पाणी घालून सगळं चांगलं एकत्र करून घेतलेलं आणि 10 मिनिटं त्याच्यावरती झाकण ठेवलेलं. तर इथं आता झाकण काढून अगोदर सगळं चांगलं एकत्र करून घ्यायचं आणि लगेच त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं, 1 चमचा जिरे घालायचे आणि 1 चमचा लाल तिखट घालायचं किंवा लाल तिखट तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घाला.
परत एक वेळा सगळं चांगलं एकत्र करून घ्यायचं आणि मस्त असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर 2 कप साबुदाण्यासाठी 2 कप टमाट्याची पेस्ट आणि 4.5 कप पाणी लागलेले आणि मस्त असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर इथं आता गॅस बंद करायचा आणि गॅसवरून पातेलं खाली काढून घ्यायचं आणि लगेच आता ह्याचे आपल्याला पापड बनवायला घ्यायचे. तर पापड बनवण्यासाठी इथं मी असं प्लास्टिक टाकलेलं आहे आणि त्याला तेल वगैरे काहीच लावायचं नाही. आणि हे असे पापड बनवून घ्यायचे. असं एखाद्या छोट्या पातेल्यात मिश्रण काढून घ्यायचं आणि शिल्लक राहिलेल्या मिश्रणावरती झाकण ठेवायचं, म्हणजे गार पडत नाही, म्हणजे सगळे पापड आपल्याला चांगले बनविता येतात. आणि एकदम मस्त असं मिश्रण तयार झालेलं आहे. किती मस्त पापड बनविता येतात पहा. हे पापड बनवायचे एकदम सोपे आहेत आणि खायला तर एकदम छान लागते. तर राहिलेले सगळे पापड मी असेच बनवून घेते. एवढे पापड बनवण्यासाठी फक्त 10 मिनिटं लागतं, बिलकुल जास्त वेळ लागत नाही. तर हे पहा, मी सगळे पापड बनवून घेतलेले आहेत आणि आता 2 दिवस हे पापड आपल्याला वाळून घ्यायचे आहेत. एक दिवस फॅनच्या हवेने सुकवून घेतले तरी चालेल, पण दुसऱ्या दिवशी दिवसभर उन्हामध्ये सुकवून घ्यायचे, म्हणजे भरपूर दिवस टिकतेत. तर 2 दिवस पापड मी चांगले वाळून घेतले आहेत. एक दिवस फॅनच्या हवेलाच मी वाळून घेतले आणि दुसऱ्या दिवशी दिवसभर उन्हामध्ये वाळून घेतले. तर मस्त कडक असे पापड वाळलेले येतं आणि मस्त पापड झालेले येतं. तर थोडेसे पापड तुम्हाला मी तळून दाखवते. त्याच्यासाठी मी तेल गरम करून घेतलं आहे आणि तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात पापड सोडायचा. आणि हे पहा किती मस्त पापड फुगलेला आहे, जवळजवळ चौपट पापड फुगलेला आहे आणि मस्त खुसखुशीत सुद्धा झालेले येतं. आणि हे पापड बनवायचे सुद्धा एकदम सोपे येतं. आपल्याला जर कुणीच मदतीला नसलं तरी सुद्धा आपण एकटीच हे पापड बनवून तयार करू शकतो, एवढे सोपे आहेत. आणि तुम्हाला जर उन्हात पापड बनवण्यासाठी सोय नसेल तर एक दिवस फॅनच्या हवेने सुकवून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी ताटात घालून गॅलरीत ऊन येत असलं तर गॅलरीत ठेवायचे. 2 दिवसात हे पापड मस्त वाळतेत. तर हे पहा, इथं मी थोडेसे पापड तळून घेतलेले आहेत आणि किती मस्त पापड फुगलेत पहा. पापड बघताच तुम्हाला अंदाज येत असेल किती छान फुगलेले येतं आणि साबुदाणा किती छान असा फुललेला आहे आणि मस्त खुसखुशीत खमंग सुद्धा झालेले येतं. तुम्हाला मी एक पापड तोडून दाखवते किती खुसखुशीत झालेले येतं. हात लावूस तवरच तुटते तेवढे मस्त झालेले येतं. तर तुम्ही सुद्धा असे नक्की बनवून बघा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.